शेतकरी मित्रांनो नमस्कार, Amol omase official YouTube channel सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. हे कारल्याचं जे वाण दाखवत आहे बी एस एफची रॅपिड व्हरायटी आहे आणि हे जुन्या मल्चिंगवरती आपण शेतकरी मित्रांनो हे शेतकऱ्याला जबरदस्त असं नियोजन दिलं तर त्या नियोजनाचे शेतकरी म्हणून तुमच्यासमोर रिझल्ट बघा, मालाची क्वालिटी बघा. हे आपले टाकळीगावचे प्रगतिशील शेतकरी अभय पाटील आहेत, यांचा प्लॉट आहे. या प्लॉटवरती पहिला टॅमॅटोचा प्लॉट होता. टॅमॅटो आपण पाच हजार झाडामध्ये चाळीस ते पंचेचाळीस टन टॅमॅटो काढून त्याच बेडवरती आपण दुबारा पीक घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण कारल्याचं नियोजन हे शेतकऱ्याला करून दिलं. तर मालाचं सेटिंग आणि मालाची क्वालिटी बघून घ्या, जबरदस्त असं वाण आहे. शेतकरी जरा थोडक्यात माहिती सांगा बोलतील, कारल्याबद्दल काय म्हणता?
नमस्कार, माझे नाव अभय पाटील, राहणार टाकळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी माझा प्लॉट इथं पहिला टॅमॅटोच होता. टॅमॅटो काढून परत अ, कारल्याचं लावण केलं होतं. लावण केल्यानंतर पहिल्या सुरुवातीपासून अमोल साहेबांचं ट्रीटमेंट आहे. ते आम्हाला आत्तापर्यंत जवळजवळ आता ते चार तोड्या जवळजवळ चार टन माल निघालेला आहे. अगदी उत्कृष्ट पद्धतीनं नि ते नियोजन आहे साहेब अमोल साहेबांचं.
पावसाळ्यात आता पूर्ण पावसाळी सीझन होता, त्यामध्ये काय आपण काय काय आपण उपाययोजना केला याच्यासाठी?
पावसाळ्यामध्ये आपल्याला ट्रॅक्टर वगैरे नाही चाललं ना, मग ला ला ट्रॅक्टर वगैरे चाललं नाही म्हणताना आम्ही डस्टिंग करून घेतलं. अमोल साहेब सांगितल्यानंतर लगेच त्या दिवशी डस्टिंग करून घेतला संध्याकाळच्या वेळेस.
बरं बरं.
डस्टिंग केल्यामुळे आम्हाला एक नंबर रिझल्ट मिळाला. कुठेही करपा, बॅक्टेरिया वगैरे, दावणी वगैरे काही नाही प्लॉटमध्ये.
मालाचं सेटिंग बिटिंग एकदम आणि मार्केटमध्ये आपल्या कारल्याला मागणी?
मग अगदी जोरात आहेत प्लॉट. का मला भरपूर मागून येत आहेत.
बरं.
सध्या पंचवीस रुपये रेट चालू आहे आपल्या कारल्याला.
शेतकरी मित्रांनो, ही बी एस एफची रॅपिड व्हरायटी आहे. सुंदर असा प्लॉट आपण शेतकऱ्याला डेव्हलप करून दिलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुबारा आपण पीक घेतलेलं आहे. जुना मल्चिंग मल्चिंग जे हे केलेलं होतं, टॅमॅटोचं मल्चिंग होतं, ते काही न काढता एकदम झिरो बजेटमध्ये आपण जे नियोजन दिलं ते त्याचे सुंदर रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो. सुं सुंदर असे रिझल्ट शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. मालावरती सेटिंग बघून घ्या शेतकरी मित्रांनो. महत्त्वाचे म्हणजे जे आपण नियोजन देतो कारली पिकामध्ये त्याचे सुंदर रिझल्ट शेतकऱ्याला आलेले आहेत. कार प्लॉटवरती कुठेही दावण्या, बुरी, करपा, मिडी ड्रॉपिंग कोणतीही समस्या नाही. महत्त्वाचं सांगायचं झालं, मालाची क्वालिटी बघा, जबरदस्त म्हणजे जबरदस्त हा प्लॉट आहे. ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचे ऑनलाईन कन्सल्टिंग करायचं, कन्सल्टिंगसाठी नंबर स्क्रीनवर दिसेल, त्या नंबरवरती कॉल करा आणि आपला प्लॉट शेतकरी मित्रांनो कन्सल्टिंगसाठी बुकिंग करा. धन्यवाद.